भारत शंकर कुंभारे प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, मतदारांची भेटीगाठी सुरू. वणी नगरपालिकेच्या आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या रिंगणात भारत शंकर कुंभारे प्रभाग क्रमांक 9 मधून उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहे. आता कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेणार हे निश्चित झाले नसले तरी निवडणूक लढणार असल्याची चर्चा मात्र जोमात आहे. भारत कुंभारे हे उच्च शिक्षित उमेदवार असून कायद्याचे चांगले ज्ञान त्यांना आहे. नागरिकांच्या वेळोवेळी कामी पडणारे अशी त्यांची जनमानसात ओळख आहे. वणी शहरातील प्रभाग क्रमांक 9 परिसरातील भारत शंकर कुंभारे मितभाषी मनमिळाऊ तरुणाला नागरिकांची पसंती असल्याने स्थानिक नागरिकांच्या आग्रहास्तव ते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. अद्याप कोणत्या पक्षाची उमेदवारी घेणार हे जरी निश्चित नसले तरी त्यांच्या मित्रमंडळींनी भारत कुंभारे यांच्या उमेदवारीसाठी नेत्यांकडे फिल्डिंग लावल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. पक्षाची उमेदवारी मिळाली नाही तरी जिंकण्यासाठी त्यांच्या मित्रमंडळींनी जणू कंबर कसली असल्याचे बघायला मिळत आहे.